परिश्रमाने आणि त्यागी वृत्तीने ज्ञानाचा दीप प्रज्वलित केला, ते म्हणजे शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे. त्यांच्या या कार्यात त्यांना तोला मोलाच्या साथ देणाऱ्या संस्था माता सुशीलादेवी साळुंखे यांना विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर बसलेली सर्व मान्यवर मंडळी, तसेच माझ्यासमोर असलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला 2024-25चा अहवाल वाचन तुमच्यासमोर सादर करणार आहे. जरा हे अहवाल वाचन एका अर्थसंकल्पासारखंच असतं, खूप महत्वाचं असतं, पण कोणाचंच लक्ष नसतं. असं हे अहवाल वाचन मी फक्त तुमच्याकडून 5 मिनिटं इकडे लक्ष देऊन ऐका एवढी विनंती करतो आणि अहवाल वाचनाला सुरुवात करतो. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संत श्रेष्ठ सोपानकाका समाधी स्थळाने भक्तिमय झालेल्या व साहित्य सम्राट आचार्य अत्रेंच्या साहित्यरूपी पुण्यभूमीत परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके यांनी पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजची स्थापना केली. या पुरंदर हायस्कूलमध्ये अनेक विद्यार्थी घडले, ज्यामध्ये शास्त्रज्ञ, IAS अधिकारी, वर्ग 1 अधिकारी, पोलीस खात्यातील उच्च पदावरील अधिकारी, डॉक्टर, वकील, इंजिनियर, उत्तम व्यावसायिक व प्रगतिशील व उत्तम शेतकरी असे हजारो विद्यार्थी या आपापल्या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, नगरसेवक अशा उच्च पदावर समाजसेवा करताना विद्यालयाचे माजी विद्यार्थी पाहायला मिळतात. या पुरंदरच्या उज्ज्वल परंपरेस मार्गदर्शक म्हणून बापूजीचा वसा व वारसा चालविणारे संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय श्री अभयकुमार साळुंके, संस्थेच्या सेक्रेटरी सौ शुभांगीताई गावडे मॅडम, संस्थेचे सहसचिव सीतारामजी गवळी सर, संस्थेचे CEO Kaustubhji Gawade sir यांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सासवडच्या संकुलनामध्ये 2360 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच पुरंदर हायस्कूलचा ध्यास. या अभियानाअंतर्गत हे संकुल पुरंदर तालुक्यातील उपक्रमशील संकुल म्हणून नावाजलेले आहे. या संकुलनामध्ये विविध उपक्रम राबविले जातात, ज्यामध्ये T2H, teacher to home, विद्यार्थी प्रवेशवाढ अभियाना अंतर्गत वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला, प्रश्नमंजुषा, वाचन, गायन, वादन, नाट्यछटा, संसद भवन, स्पर्धा परीक्षेमध्ये NMMS, आठवी व पाचवी स्कॉलरशिप, MTS, Navodaya, MPSC परीक्षा नियोजन व मार्गदर्शन, सहशालेय उपक्रमामध्ये मेरी माटी मेरा देश, महावाचन चळवळ, परीक्षा पे चर्चा, तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन, इयत्ता दहावीचे गुणवत्ता वाढ उपक्रम, टॅलेंट बॅच, इयत्ता दहावीची नाईट स्टडी, अप्रगत विद्यार्थी शोध व उपचार, करिअर अवेअरनेस प्रोग्राम प्रथम एज्युकेशन अंतर्गत, किल्ले संवर्धन स्पर्धा, RSP, scout guide, शालेय स्तर विज्ञान प्रदर्शन, अधिकारी आपल्या भेटीला, कवी आपल्या भेटीला, माजी विद्यार्थी मेळावा, संविधान पे चर्चा हा उपक्रम सादर केल्यानंतर न्यायाधीशाद्वारे विशेष कौतुक झालेले पुरंदर हायस्कूल. शैक्षणिक सहल अंतर्गत सायन्स पार्क भिलार पुस्तकाचे गाव येथे भेट, शिल्पनिर्मिती व गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, ATL lab पुरस्कृत अशा विविध कार्यक्रमांतर्गत सहशालेय उपक्रम पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये मोठ्या थाटामाटात राबविले जातात. क्रीडा क्षेत्रामध्ये क्रीडा शिक्षक प्राध्यापक निलेश जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली व्हॉलीबॉल, कुस्ती, कबड्डी, आर्चेरी, खो खो, बॅडमिंटन व ॲथलेटिक्स अशा खेळामध्ये अनेक खेळाडू राष्ट्रीय पातळीवर चमकले आहेत. यावर्षी हॉलंड येथे झालेल्या एशियन स्पर्धेमध्ये भारतीय व्हॉलीबॉल संघाचे व्यवस्थापक म्हणून प्राध्यापक निलेश जगताप सरांनी आपली कामगिरी उत्तमरित्या पार पाडली. अशा सर्व उपक्रमांचे फलित म्हणून पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सासवड याला विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात येते, ज्यामध्ये कॉफी मुक्त अभियानांतर्गत इयत्ता दहावी व बारावीचा उत्कृष्ट निकाल आणि इयत्ता बारावीची विद्यार्थिनी पायल गायकवाड हिने मॅथमॅटिक्समध्ये घेतलेले 100 पैकी 100 मार्क ही नक्कीच आपल्या पुरंदर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजची अभिमानाची बाब आहे. त्याचबरोबर संत सोपान काका फाउंडेशन अंतर्गत स्वच्छ व सुंदर शाळा पुरस्कार, मुख्यमंत्री माझी शाळा व सुंदर शाळा तालुकास्तरीय प्रथम क्रमांक, संस्थाचालक शिक्षक मंडळ पुणे आदर्श विद्यालय पुरस्कार, या पुरस्कारात 61 महाविद्यालयातून आपल्या विद्यालयाला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. प्राचार्य सय्यद सर यांना गुणवंत शिक्षक पुरस्कार, स्कूल संसदसाठी समृद्धी सोमनाथ जगताप या विद्यार्थिनीची राज्यस्तरीय निवड झालेली आहे आणि यांना विशेष मार्गदर्शन करणाऱ्या हिले सरांचं सुद्धा स्वागत. श्री तावरे सरांनी क्रिएटिव्ह पेंटिंग यांची महाराष्ट्र शासनाच्या कलादानात निवड झालेली आहे. त्याचबरोबर प्राध्यापक निलेश जगताप सरांची महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या सदस्यपदी निवड झालेली आहे. शिवम बाळू झेंडे या विद्यार्थ्याने महाराष्ट्र राज्य धनुर्विद्या संघटना अंतर्गत नाशिक येथे झालेल्या राज्यस्तरीय दुहेरी स्पर्धेत सर सुवर्ण पदक पटकावलेला आहे. त्याचबरोबर बॉल बॅडमिंटन स्पर्धेत श्रुती अशोक जगताप या विद्यार्थ्यांची सुद्धा राज्यस्तरीय निवड झालेली आहे. तन्मय कामते विद्यार्थ्याची बुद्धिबळ स्पर्धेसाठी जिल्हास्तर निवड झालेली आहे. आदित्य संजय कुंभार क्रीडा प्रकार कुस्तीमध्ये जिल्हास्तरीय या विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. शास्त्रीय स्वर वाद्यान स्पर्धेत पुरुषोत्तम मदने या विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय निवड झालेली आहे.
अशा विविध स्पर्धेत क्षेत्रात पुरस्कार आमचे विद्यार्थी घेऊन नेत्रदीपक कामगिरी करत आहेत. आणि असे केल्यानंतर समाज आपली कुठेतरी दखल घेत असतो, ज्याच्याकडे आपलं लक्ष नसतं परंतु समाज आपली कुठेतरी दखल घेत असतो. असे संतोष काका जगताप प्रतिष्ठान अंतर्गत विविध शैक्षणिक साहित्य आम्हाला यांच्याकडून मिळाले. किर्लोस्कर फाउंडेशनच्या वतीने 8,50,000चे वॉटर फिल्टर आणि भरारी उपक्रम चालू आहे. सिजेंटा कंपनी अंतर्गत 20 लॅपटॉप व पाण्याचे बोरवेलची मदत झाली. यांनी आप्पांना सुद्धा आम्हाला खूप प्रकारे यासाठी मदत केली. गुरुकुल अकॅडमी अंतर्गत शैक्षणिक साहित्य वाटप झाले आणि केंद्र शासन पुरस्कृत ATL lab 20 लाखाचं ATL lab आमच्या इथं प्रस्थापित झालं. म्हणूनच म्हणतो, आयुष्याला कलाटणी देण्याच्या वयात, आयुष्याला कलाटणी देण्याच्या वयात विद्यार्थ्याचे पालक स्वीकारणारे high school Purandar high school, Purandar high school, Purandar high school. तसेच विद्यार्थ्याच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी इथे 12 जानेवारी ते 19 जानेवारी श्री स्वामी विवेकानंद जयंती सप्ताहाचं नियोजन करण्यात येतं. आज आपल्या सोबतीला स्टेजवर कविवर्य तसेच माझे गुरु इंद्रजीत भालेराव सर जे कॉलेजमध्ये शिकले त्याच कॉलेजमध्ये माझे मोठे बंधू सर यांनी सुद्धा शिक्षण घेतलं आणि त्याच गावात मी सुद्धा माझं शिक्षण घेतलं.
सेपरेट व्हिडिओ काढ सर का कविता बोलतो काढा काढ सर नाही बोल.
हे माझ्यासाठी खूप अभिमानास्पद बाब आहे. आणि ते माझ्यासमोर असताना आज मी कवितेत नाही बोललो असं होऊच शकत नाही. म्हणून या माझा मोह आवरू शकत नाही आणि माझे कविरूप सप्ताहाचे नियोजन तुमच्यासमोर सादर करतो.